मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना विनम्र अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहत आहोत. इंदूरमध्ये महाराज असताना काही प्रसंग घडले, त्यातले काही प्रसंग आजच्या भागात आपण पाहूयात. इंदूरमध्ये त्यावेळेला पाण्याचा पुरवठा कमी होता आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये तर पाण्याची टंचाई विशेष भासत असे. आदल्या वर्षी पाऊस कमी झाल्यानं श्री महाराज तिथे होते त्या वर्षी फारच दुष्काळ पडला. सरकारनं दुष्काळी कामे काढून लोकांना बरीच मदत केली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी देखील गरिबांना पुष्कळ अन्नदान केलं. ते नैमिषारण्यात जाणार होते म्हणून इंदूरमधल्या सर्व लोकांना गावजेवण देण्याचं त्यांनी ठरविलं. आणि हे सगळं ठरत असताना तिथले 2-3 सावकार सरदार दर्शनाला आलेले होते आणि श्री महाराज त्यांना म्हणाले, बोला, तुमची कोणाची तयारी आहे का? सर्वांना जेवायला घालायचे आणि वर दक्षिणा द्यायची. कोणी म्हणाला, आपण नुसते जेवण देऊ पण दक्षिणा देणार नाही. कोणी म्हणाला, आपण नुसती दक्षिणा देऊ, आपल्याला जेवण झेपणार नाही. तिसरा म्हणाला, आपण दोन्ही करू पण दक्षिणा 4-4 आणेच देऊ. हे सगळं ऐकून श्री महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, हे पहा, तुमचं सर्वांचं राहू द्या, आपण सर्वांना जेवायला घालूच, शिवाय प्रत्येकाला 1-1 रुपया दक्षिणा देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात दवंडी पिटवली.
श्री महाराजांनी सर्व लोकांच्या समोर आपली कफनी झाडून रिकामी आहे हे दाखवलं. त्या दिवशी रात्री 11 वाजेपर्यंत जेवणं चालली होती आणि प्रत्येकाला श्री महाराज एक एक रुपया दक्षिणा देत होते. गंमत अशी होई की जेवायला येणारी पुष्कळ माणसं त्यांचं दर्शन घेत आणि त्यांच्या पुढे रुपया 2 रुपये ठेवून जात आणि त्यातून शेवटच्या पंक्तीपर्यंत प्रत्येकाला एक एक रुपया दक्षिणा मिळाली. अगदी भिकारी देखील पुष्कळ जेवून गेले व त्यांच्यापैकीही प्रत्येकाला एक एक रुपया मिळाला. रात्री सर्व आटोपल्यावर पुन्हा श्री महाराजांनी आपली कफनी झाडली तर ती आपली रिकामी ती रिकामीच होती. महाराजांनी अंतःकरणापासून गाव जेवण घातलं. महाराजांची इच्छा होती की प्रत्येकाला एक एक रुपया भोजन दक्षिणा द्यावी आणि रामरायांनी महाराजांची ती इच्छा पूर्ण केली. महाराजांच्याकडे येणाऱ्या भक्तांमध्ये एक असा भक्त होता की त्याची गावाच्या बाहेर एक बाग होती आणि त्या बागेमध्ये काम करणारा माळी मोठा भाविक होता. श्री महाराजांनी त्याला नामानुग्रह दिला होता आणि नाम घ्यायला सांगितल्यापासून बागेत काम करत असताना तो माळी सारखा नामस्मरण करायचा. झाडांना आपल्या मुलाप्रमाणे त्यानं वाढवावं, त्यामुळं तो बागेतल्या झाडांवर अत्यंत प्रेम करी आणि त्यांना जीवापलीकडे जपे. दर उन्हाळ्यामध्ये इतर सर्व बागा पाण्याच्या अभावी शुष्क होऊन जायच्या, पण दुष्काळात तर त्या सर्व ओसाड पडल्या यात नवल नाही. परंतु ह्या माळ्याचं प्रेम एवढं होतं की या माळीबुवाच्या प्रेमवृत्तीमुळं त्याची बाग मात्र हिरवीगार आणि सुंदर फुलांनी नटली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुष्कळ या बागेत जाऊन बसायचे पुष्कळ वेळेला. आणि एकदा श्री महाराज या बागेत जाऊन बसले होते आणि त्यांनी ती फुलांनी बहरलेली बाग पाहिली आणि ते त्या माळ्याला म्हणाले, अरे तुझ्या या बागेमध्ये रामराया वस्तीला आहे, तू काळजी करू नकोस. परमार्थदृष्ट्या तो माळी चांगला अधिकारी होता असे श्री महाराज म्हणत असत. यानंतर भैयासाहेब मोडक यांना घेऊन श्री महाराज नैमिषारण्यात गेले. तिथे अनेक योगी लोकांना भेटून परत येताना नर्मदा तटाकावरती ते फिरले. गर्द झाडीतून वाट काढत चालत असताना भैयासाहेबांना एकदा तहान लागली म्हणून ते एका गुहेत शिरले.
आत एक स्वच्छ पाण्याचा झरा होता. त्याचं पाणी पिऊन तृप्त झाल्यानंतर भैयासाहेबांनी विचारलं, महाराज, या गुहेमध्ये पुढे काय आहे? श्री महाराज म्हणाले, चला आपण आणखी आत जाऊन पाहू. म्हणून ते दोघेही आत आणखीन पुढे चालले. 200-300 पावलं चालल्यावर त्यांना एक योगी ध्यानस्थ बसलेला तिथं दिसला. त्याची दाढी आणि जटा जमिनीवर लोळत होत्या. श्री महाराज क्षणभर त्याच्यासमोर उभे राहिले आणि त्यांनी डोळे उघडून पाहिलं आणि एकदम विचारलं, रामावतार झाला का? श्री महाराजांनी त्याला विचारलं, का बरं? तेव्हा तो योगी बोलला, रामदर्शन व्हावं म्हणून मी समाधी लावून बसलो होतो. रामावतार झाला असेल तर त्याच्या दर्शनाला मी जाईन. यावर श्री महाराजांनी त्याला सांगितलं की योगीराज, राम आणि कृष्ण दोन्ही अवतार होऊन गेले. सध्या कलियुग सुरू आहे. हे शब्द ऐकून तो मुनी बिचारा फारच निराश झाला. लगेच श्री महाराजांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला स्वरूप दर्शन घडविलं आणि त्याला पूर्णतेला नेलं. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना वंदन करून आपला देह त्यांच्या पायावर सोडला. मग त्याच्या देहाला अंत्यसंस्कार करून श्री महाराज आणि भैयासाहेब मोडक परत निघाले. वाटेत भैयासाहेबांनी विचारलं, महाराज, हा कोण होता आणि आपण त्याला काय केले? यावर श्री महाराज म्हणाले, अहो, राम जन्माला येण्याच्या अगोदर अनेक वर्षापासून हा तापसी समाधी लावून बसला होता. त्याच्या देहाचा अंतकाळ आला आणि त्यावेळेला ज्या ज्या वेळेला त्याच्या देहाचा अंतकाळ येई त्या त्या वेळेला तो प्राण पान कोंडून धरी आणि तेवढी वेळ टाळून नेई. अनेक वेळेला त्यांनी काळाला चुकवलं. हेतू असा की रामाचं दर्शन होऊन आपण मुक्त व्हावं ही इच्छा धरून तो योगी योग समाधीत बसायचा. पण रामावतार केव्हाच होऊन गेला आणि हा मात्र तसाच राहिला. तरी त्याच्या भाग्यानं आज तो चांगल्या गतीला गेला. रामाने त्याचं कल्याण केलं. नंतर श्री महाराज उज्जैनच्या जंगलात शिरले. तिथे भैयासाहेबांना एका गुहेच्या तोंडाशी बसून आपण एकटेच आत गेले. त्या गुहेमध्ये एक महायोगी श्री महाराजांची वाट पाहत होते. त्याच्या भुवया हातभर लांब वाढलेल्या असून देह भव्य होता आणि दृष्टी फार तेजस्वी होती. श्री महाराजांच्यावर त्याचं पुत्रवत प्रेम होतं. तो म्हणाला, इथे कलीचा वास येत आहे. तेव्हा श्री महाराज बोलले, तो कलियुगातला माणूस आहे, पण आपल्यापैकीच आहे.
श्री महाराजांनी भैया साहेबांना त्यांचं दर्शन करून दिलं. परत येताना श्री महाराज म्हणाले, देहबुद्धीची माणसे ज्या ठिकाणी राहू शकत नाहीत आणि पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणी पुष्कळ योगी साधन करीत बसलेले असतात. श्री महाराज नंतर परत इंदूरला गेले आणि तिथून हरद्याला आले. तिथे काशीनाथ भैया सावकार यांनी मंदिर बांधलं होतं. त्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या हस्ते रामाची स्थापना झाली. हरद्याच्या राम मंदिराला पट्टाभिराम मंदिर असं म्हणतात आणि तिथल्या रामाचं ध्यान फार सुंदर आहे, रामाची मूर्ती फार सुंदर आहे. ती पट्टाभिषिक्त मूर्ती आहे. पट्टाभिषिक्त मूर्ती म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र ज्या वेळेला रावणावर ते विजय मिळवून श्रीलंका जिंकून आणि लंकेवर ते बिभीषणाला अभिषिक्त करून पुष्पक विमानात बसून आपल्या सर्व वानर सैन्यासह अयोध्येला वनवास संपून परत आले, त्यावेळेला रामरायांना अयोध्येमध्ये राज्याभिषेक झाला होता आणि रामरायांनी अयोध्येच्या प्रशासनाची बागडोर आपल्या हाती घेतली होती. आणि त्यावेळेला सिंहासनावर ते प्रभू श्रीरामचंद्र बसल्यानंतर प्रभू श्रीरामचंद्र ज्या अवस्थेत बसले त्या पट्टाभिषेकाच्या वेळेला प्रभू श्रीरामचंद्र जसे बसले असतील तशी सिंहासनस्थ मूर्ती इथे पट्टाभिराम मंदिरात श्री महाराजांनी त्या मूर्तिकाराकडून स्वतः करून घेतली आहे. या पट्टाभिरामांचं ध्यान आपल्या रामरक्षात येतं बघा. ध्याये दाजानुबाहुं धृतशरधनुषम बद्धपद्मासनस्थम पीतम वासो वसानन नवकमलदल स्पर्धिनेत्रम प्रसन्नम वामांकारूढ सीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभम नाना अलंकारदीप्तम दधत मुरुजटा मंडणम रामचंद्रम. या ध्यानाबर हुकूम श्री महाराजांनी ही पट्टाभिराम मंदिरातील श्रीराम पंचायतनाची मूर्ती घडवून घेतलेली आहे. आपण जर हरद्याला गेलात तर या पट्टाभिराम मंदिरातील ही पट्टाभिरामाची मूर्ती आपण सर्वांनी जरूर पाहावी अशी आहे. त्या मंदिरातली कलाकुसर, त्या मंदिरातली रंगरंगोटी आणि त्या मंदिरातलं एकूणच वातावरण हे श्री महाराजांनी जसं सांगितलं त्या बरहुकूम आजही तसं टिकून ठेवण्यात आलेलं आहे. श्री महाराजांचं या पट्टाभिराम मंदिरावर ते फार प्रेम होतं आणि या पट्टाभिरामाचा रामनवमीच्या वेळेला मोठा सुंदर रामजन्मोत्सव आजही केला जातो. श्री महाराजांच्या हस्ते या पट्टाभिरामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि श्री महाराज काही काळ हरद्याला देखील राहिले. अशा रीतीनं श्री महाराजांच्या चरित्रात नानाविध प्रकारचे प्रसंग घडलेले आहेत.
या सर्व प्रसंगांना, आजच्या भागातल्या प्रसंगांना श्री महाराजांच्या चरणारविंदी समर्पण करूयात. उद्या महाराजांच्या चरित्रातले काही नवीन विशेष प्रसंग घेऊन तुमच्यासमोर उपस्थित होऊयात. तोपर्यंत महाराजांच्या स्मरणात राहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.